आपण पाहता सक्षम लोकराज्य न्यूज नेटवर्क, निरपेक्ष निर्भीडतेचा आवाज.
हळूहळू घ्या, हळूहळू घ्या.
मी रुपेश शेंगडे, माझे सहकारी सुभाष शिंगोले, आम्ही जिल्हा अधिकारी कार्यालय हिंगोली यांच्यासमोर 26 जानेवारीपासून आमरण उपोषण करत आहोत. आमरण उपोषण करण्याचं कारण म्हणजे वसमत शहरालगत कौठा रोडच्या दोन्ही बाजूला जे वीट भट्ट्या उभारलेल्या आहेत, त्या वीट भट्ट्या संपूर्ण अनधिकृत आहेत. त्या अनेक अनधिकृत आहेत की अधिकृत आहेत हे पाहण्यासाठी माहिती अधिकाऱ्यांना माहिती मागवली होती. त्या माहिती अधिकारामध्ये तहसील कार्याकडून माहिती मिळाली की बाबा या वीट भट्टी संदर्भामध्ये कुठलेही अभिलेख शोधले असता आमच्याकडे कुठलाही अभिलेख मिळून आलेला नाही, त्याच्यामुळे माहिती देता येत नाही. याचा अर्थ या सगळ्या वीट भट्ट्या अनधिकृत आहेत. हा पुरावा जोडून नंतर आम्ही तहसीलदारांच्याकडे तक्रार दाखल केली. तक्रार दाखल केल्यानंतर त्याच्या प्रतिलिपी जिल्हाधिकारी कार्यालय असेल, उपविभागीय अधिकारी कार्यालय असेल यांना दिल्या आणि यांचे पत्र मिळाले की उपोषणाला बसू नका, कारवाई करण्यात येईल. त्याच्यामुळे आम्ही उपोषणार्थी निवेदन दिलं होतं. पहिल्यांदा उपोषणाला बसलो नाहीत. त्यानंतर 4 महिने वाट पाहिली कारवाई होईल या अपेक्षेनं, परंतु 4 महिन्यामध्ये कुठलीही कारवाई झालेली नाही. त्याच्यानंतर 26 जानेवारीच्या प्रजासत्ताक दिनाच्या अनुषंगाने आम्ही परत उपोषणार्थी निवेदन दिलं आणि 26 जानेवारीपासून उपोषण त्याच मुद्द्यावर करत आहोत. आणि त्यांनी जे पत्रव्यवहार केले त्याच्यामध्ये महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ परभणी कार्यालय असेल, त्यांचं एक पत्र प्राप्त झालं की त्यांच्याकडून कुठलंही या वीट भट्ट्यांना परवाना दिलेला नाही आणि यांच्यावर कार्यवाही करण्याची अधिकार हे तहसीलदार यांनाच आहेत.
त्याच्यानुसार या वीट भट्ट्या ज्या आहेत ते टोटल अनधिकृत हे स्पष्ट झालेलं आहे. त्याच्यावर तहसीलदार मॅडम यांनी कारवाई करणं अपेक्षित आहे, परंतु अजिबात अद्याप कारवाई केलेली नाही. आणि त्यामुळे आम्ही पुन्हा त्या निवेदनामध्ये मागणी केली की बाबा, ह्या अभय का देत आहेत वीट भट्टीधारकांना, यांचीही चौकशी झाली पाहिजे आणि यांच्यावरही कारवाई झाली पाहिजे. कारण त्या वीट भट्ट्याच्या माध्यमातून जो प्रदूषण होत आहे, येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना मोठ्या प्रमाणात प्रदूषणाचा नाक त्रास सहन करावा लागत आहे. जे तिथं वस्ती आहे आणि त्या प्रदूषणाच्या माध्यमातून ॲक्सिडेंट होत आहेत, श्वसनाचे रोग होण्याची शक्यता आहे जनतेला. त्याच्यामुळं हानिकारक आहेत त्या वीटभट्ट्या आणि त्या अनधिकृत असल्यामुळे त्यांच्यावर कारवाई होणं अपेक्षित आहे. कारवाई करणं गरजेचं आहे, त्या बंद करणं गरजेचं आहे आणि रस्ता प्रदूषण मुक्त करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे आम्ही कालपासून आमरण उपोषण करत आहोत आणि याच्याकडे शासन प्रशासनानं दखल घ्यायला पाहिजे आणि अनधिकृत असणाऱ्या वीटभट्ट्यावर कारवाई करायला पाहिजे आणि अभय देणाऱ्या ज्या तहसीलदार मॅडम आहेत त्यांच्यावरही कारवाई झाली पाहिजे, एवढीच या माध्यमातून आम्ही विनंती करत आहोत.